पैसा, संधी आणि आकर्षण यासाठी ओळखला जाणारा स्टोन आहे तो म्हणजे हा पायराईट, जो तुम्ही पाहताय. पायराईटचं ब्रेसलेट किंवा पायराईटचं टंबल्स. हे पायराईट हा मनी मॅग्नेट म्हणून ओळखला जाणारा एक स्टोन आहे, जो आपल्या जीवनामध्ये पैशाचे आकर्षण वाढवण्याचं काम आणि शनीचे जे दुष्प्रभाव असतील ते कमी करण्याचं काम हा पायराईटचा स्टोन छान पद्धतीने करतो आणि आपल्या जीवनामध्ये मनी फ्लो वाढवायचं काम हा स्टोन खूपच जबरदस्त पद्धतीने काम करत असतो. पायराईटचे जे काही छोटे छोटे रॉ पायराईटचे टंबल्स असतात, ते टंबल्स तुम्ही तुमच्या पैशाच्या गल्ल्यामध्ये, पैशाच्या कॅश बॉक्समध्ये, तुमच्या जो काही ऑफिसचा डेस्क असेल त्या ऑफिसच्या डेस्कवरती त्या त्या ठिकाणी रॉ पायराईट, पायराईटचं ब्रेसलेट हे धारण करा. पायराईट हे धारण केल्यामुळे काय होतं की तुमच्या हातामध्ये किंवा मनगटामध्ये जर तुम्ही पायराईट धारण कराल तर तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा म्हणा किंवा फायनान्शियली रिलेटेड जे थॉट्स असतात, पायराईटचे बारीक बारीक पार्टिकल्स निघत असतात, तर ते पार्टिकल्स जे असतात ते फायनान्शियली स्ट्रॉंग करण्याचे किंवा मनी अट्रॅक्ट करण्याचं काम करत असतात. तुम्ही प्रत्येकाने नक्कीच पायराईट हा स्टोन यूज करा आणि त्याचे रिझल्ट आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.